Deshsatta News Reporter, जनतेचा आवाज, निर्भीड पत्रकारितेचा अभिमान.
मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी कोकण महोत्सवातून मनसे सैनिकांशी संवाद साधताना एक मोठा भाष्य केलं आहे. येणारी मुंबई महापालिकेची निवडणूक ही शेवटची असेल, जर आपण गाफील राहिलो तर ही निवडणूक हातातून गेली म्हणून समजा, असं म्हणत राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेश दिले आहेत.
मी विनंती करेन साहेबांना, साहेब आपल्या शुभेच्छा आणि ही पोचपावती या कोकण महोत्सवाच्या निमित्तानं आपण या सर्व मराठी माणसांसोबत संवाद साधायचा आहे. सर्व आपल्या प्रेमाखातर या ठिकाणी उपस्थित आहेत. सायंकाळी 6 वाजल्यापासून हा प्रत्येक कोना या ठिकाणी भरून गेलेला आहे.
मी बोलू का तू बोलतोय? बाहेर जमलेल्या सर्व मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, थोडे दिवस थांबा, भाषण सुरूच होतील. पण आज मला असं वाटतं किती वर्ष तुझे 11 वर्ष आज हा कोकण महोत्सव इथे साजरा होतोय आणि आपण देखील आपला सर्वांचा उत्साह आणि आशीर्वाद हा अशा सर्व महोत्सवांना लाभतो आहे, त्याबद्दल आपणा सर्वांचा धन्यवाद. मला फक्त आपल्याला एवढीच गोष्ट जाता जाता सांगायची आहे, रात्र वैरेची आहे, गाफील राहू नका, आजूबाजूला लक्ष ठेवा. ज्या प्रकारचं आत्ता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे, ज्या प्रकारचं राजकारण आत्ता ज्या प्रकारे हे मतदार याद्या आणि याच्यात जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं. आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ही येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल. जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा, आणि त्याच्यानंतर जे थैमान सुरू होतील या लोकांचे ते मग ते कोणालाच आवरता येणार नाही. मला फक्त आपल्याला विनंती एवढीच करायची आहे, कुठेही गाफील राहू नका. धन्यवाद.
खूप.